आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. महाराष्ट्र शासनानं 14 ऑक्टोबर 2024 रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील उर्वरित प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती प्रक्रियेसाठी शासन निर्णय निर्गमित केला होता. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीद्वारे 31 डिसेंबर 2024 रोजी प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती क्रिया जाहिरात प्रसारित करण्यात आली होती. परंतु जाहिरात प्रसिद्ध होऊन 8 महिने पूर्ण होत आले असताना देखील कृषी विद्यापीठ स्तरावरनं पदभरती परीक्षा घेण्यात आली नाहीये. प्रदीर्घ प्रतीक्षा करून देखील प्रकल्पग्रस्तांच्या नियुक्त्या नसल्यानं राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्तांनी अखेर राहुरी कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. यापूर्वी मोठ्या प्रमाणात लढे उभारून या प्रकल्पग्रस्तांनी विशेष भरती मोहिमेचे आदेश शासनाकडनं प्राप्त केले आहेत. त्यानुसार राहुरी कृषी विद्यापीठ प्रशासनानं 31 डिसेंबर 2025 रोजी जाहिरात काढली. या जाहिरातीला मुदतवाढ देण्यात आली. 30 जून 2025 रोजी मंत्रालयामध्ये बैठक ठेवण्यात आली होती. यावेळी जलसंपदा आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी तसेच श्रीमती प्रतिभाताई पाटील, राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्र कुमार पाटील, कृषी परिषदेच्या सहसंचालक श्रीमती आरती भोसले, प्रकल्पग्रस्त कृती समितीचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊन ज्या 4 पदांना लेखी परीक्षा नाही अशा पदांची अंतर्गत भरती प्रक्रिया पूर्ण करून 31 जुलै 2025 पर्यंत नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करावी आणि गट क पदाची परीक्षा प्रक्रिया पूर्ण करून 15 ऑगस्टपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश शासनानं देऊन देखील विद्यापीठ प्रशासनानं अंमलबजावणी केली नाहीये.
जाहिरात येऊन 8 महिने झाले आहेत तरी प्रकल्पग्रस्तांची भरती होऊ शकली नाहीये, म्हणून प्रकल्पग्रस्तांनी राहुरी कृषी विद्यापीठाच्या गेटजवळ अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. भरती प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असे प्रकल्पग्रस्त विजय शेडगे यांनी म्हटलंय. प्रकल्पग्रस्तांनी आपल्या मागणीचे निवेदन अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्र कुमार पाटील, त्याचप्रमाणे आरती भोसले सहसंचालक महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद पुणे यांना पाठवलं आहे.
बसलेले आहे.
हां, नमस्ते. या ठिकाणी राहुरी तालुक्यातील 6 गावातील प्रकल्पग्रस्त शेतकरी उपोषणास बसले आहेत, ज्यांच्या विद्यापीठ स्थापनेच्या वेळी जमिनी संपादित करण्यात आल्या. तर प्रकल्पग्रस्तांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती मोहिमेस परवानगी मिळवून आणली. त्यानंतर विद्यापीठ स्तरावर प्रकल्पग्रस्तांची विशेष भरती मोहिमेसाठी जाहिरात देखील प्रसिद्ध झाली. परंतु या प्रक्रियेला जवळपास 8 महिने पूर्ण होत आले आहे, तरी देखील विद्यापीठ प्रशासन या भरती प्रक्रिया पूर्ण करत नाही. त्यासाठी ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी यासाठी सर्व प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपोषणास बसले आहेत. हो, काल दिनांक 18 ऑगस्ट रोजी संध्याकाळी विद्यापीठाचे सन्माननीय कुलसचिव साहेब राजेंद्र पाटील साहेब या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या विचारपूससाठी आले होते.
त्यावेळेस काय त्यांनी तुमच्या मागणी बाबतीत काही विचार करावा असं काही विचार केला का त्यांनी? काही सांगितलं?
त्यांनी आम्हाला एक विद्यापीठाचं म्हणणं एका पत्राद्वारे कळवलं, परंतु त्याच्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या विषयी काहीच म्हणजे असं उल्लेख केलेला नाही बुवा त्याच्यामध्ये, असं काही की या मागण्या मान्य करतोय असं वगैरे.
आता इथून पुढची भूमिका आपली काय राहील?
जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन वर्ग 3 व वर्ग 4 मधील ज्या पदांना परीक्षा आहे त्याचं वेळापत्रक जाहीर करत नाही तोपर्यंत या उपोषणकर्ते उपोषण करणार, अन्नत्याग उपोषण सुरू ठेवणार.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.